अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. आज आपण बघू शकताय, आपल्या सर्वांच्या प्रेमाने आणि आशीर्वादाने आज 10,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आपले. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे हे केवळ आणि केवळ तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळे, आशीर्वादामुळे आणि सपोर्टमुळे झालेलं आहे. आपण एक महिन्यापूर्वी 1K आपण सेलिब्रेशन केलेलं होतं आणि आज एक महिन्याच्या नंतर आपण तब्बल 10,000 सबस्क्रायबरचं आपण सेलिब्रेशन करतोय.
बात तो सही है, <laughs> दौड़ना तो पड़ता है.
असा सपोर्ट आणि प्रेम जर राहिलं तर नक्कीच मला वाटतं की आपण 1 लाख सबस्क्रायबर असतील किंवा 1 मिलियन सबस्क्रायबर असतील, ते लवकरच आपण पूर्ण करू. आणि तुम्हा सर्वांचे आशीर्वाद, प्रेम असेच माझ्या प्रत्येक व्हिडिओच्या पाठीमागे राहू द्या. तुमचं प्रेम, तुमचा आशीर्वाद हा माझ्यासाठी खूप मोठं मोटिवेशन ठरणार आहे येणाऱ्या काळात. कारण जी परिस्थिती आहे ती तुम्हा सर्वांच्या समोर आहे. कारण मी कुठेतरी एखादं मोठं काहीतरी शो ऑफ करण्यासाठी काही असं केलेलं नाहीये. मुळात आज आईबाबाही घरी नाहीयेत आणि दुसरी गोष्ट, लाईट आमच्या गावामध्ये 8 दिवस झालेलं नाहीये. तरी ह्या ठिकाणी आम्ही कसं बसं आपलं एक सेलिब्रेशन असतं ते आपण त्या प्रकारे करतोय. आणि मला ह्या 10K subscriber झाल्याबद्दल घरच्या लोकांनी काहीतरी गिफ्ट आणलेलं आहे. ते अनबॉक्सिंग केलं होतं, पण म्हटलं की तुम्हाही म्हणजे माझी तुम्ही सगळ्यात मोठी आता फॅमिली झालेला आहात. आम्ही एकूण घरामध्ये 10 माणसं आहोत आणि आज 10,000 लोक माझ्या फॅमिली माझे झालेले आहे. त्यामुळे म्हटलं की ते सगळं आपल्या समोर आपल्या पर्यंत पोहोचवणं माझं काम आहे. म्हणून ते आपले जे काही गिफ्ट आलेले आहेत, माझ्या वडिलांनी, आईने जे काही मला सपोर्ट केलेला आहे, आमच्या गावातील नामदेव बाप्पा असतील, त्यांनी देखील सपोर्ट केलेला आहे. त्यांच्यामुळे आज काही मला गिफ्ट आले आहेत, ते आपल्याला दाखवणार आहोत. चला तर मित्रांनो, बघू शकताय, आयफोन आणलेला आहे. आणि गेला जो जुना माझा मोबाईल होता त्या मोबाईलला फारशी अशी काही क्लॅरिटी नव्हती, म्हणून आता आयफोन घेतलेला आहे. आणि ही वॉच पण आलेली आहे गिफ्ट. मोमो, इधर. सुमेर, इधर आ. चलो, इसे फूकने का, फूको रे.
क्या बोलना?
Happy 10K to you, happy 10K to you.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
Happy 10K to me. चलो, आओ इधर. अभी क्या करो, एक टुकड़ा चारों तरफ फिराने का ऐसा. आ, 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 चल आओ.
मध्ये खाणं काय कुछ?
बाद में खाना खाएगा. गपकोना खाल्ला बाबा. तर मित्रांनो, ही माझी बायको आहे, दिसते तशी नाही आहे. असू द्या. हा, चला.
जा. पण तू जा ना. ए, जा गुडू कुठं टाकला.
बाय.
काय गुदू?
आमू, तू बी आणायचं.
रुक ना, आपण खाल्लं.
ओके.
गुडू लेके जाओ फिर जब तक मुलगी बोल के.
ममू रुक, ममू रुक जा.
आगे मम्मू इधर आ गए.
हे दत्तक मुलगी बोल के.
चलो, दूसरा कौन है केक खिलाने वाले?
हे दत्तक घेतलेली मुलगी.
गुद्दू गुलाब. हाँ, ला.
उसके बड़े तो बड़े सबस्क्राइबर तुम्हारा.
जा जा जा.
चला. आ केक खाने का मग बच्चों.
जाओ भाभी, तुम्ही जाओ ना.
हा, चल. अरे केक.
बोलवायचा.
ही माझी छोटी मुलगी आहे, किंग जॉंग, डायरेक्ट दक्षिण कोरियातून माझ्याकडे आलेली आहे.
दत्तक घेतलेली बोल ना, लाईक बी काय काय.
नाही रे बाबा.
इसमें दम दे के मुट्ठी.
चलो रे हजार का हाँ.
इसको डंडा पसंद आता, वैसे बोल रहा था.
ये मोबाइल रखा है, वो दे.
इनको बहुत डंडा पसंद आता था.
वो ये भी रख, मोबाइल
हैदर सुमेर, तुमने खिलाया क्या?
नहीं ना, हैदर ने नहीं खिलाया
रुक रुक मम्मी, सबको खाने का, रुक 2 मिनट.
ये दे डंडा.
ए हाँ.
बोलो. हैदर के तो बाल.
ओके. हैदर, सुमेर, चलो इधर आओ.
जा.
ये ऐसा पकड़ो मिलेगी. चल, मैं तुमको खिलाता हूँ.
ला इधर.
हाँ,
छोटे की चार्जिंग रखे तुमने.
इधर देखा ऐसा. रतन, दिसते ना क्लिअर?
म्हणजे तुम्हाला
हाँ.
त्याचा फ्लॅश चालू कर ना का?
ए, इधर देख, कैमरे तरफ देख, एक तरफ नहीं.
चालू. हाँ, इधर देख.
हाँ, चल.
चल इधर इधर.
हाय हाय, डमडा है ना.
बाल कैसे करके डाला है?
मोबाइल आप चार्जिंग को लगाने का, चार्जिंग लाना अंदर.
हाथ आगे ले लो.
हाँ, ये ले डमडा.
कौन रहा?
मायरा.
मायरा, चल. रुक ना गया फोन वाले.
एक पक्के अंदर में क्या लगा देती.
इधर आ, इधर आ.
धंधे.
आ कर ना पुरा. चलो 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 चलो.
अब कौन है? मम्मू.
हाँ, अरमान इधर आ.
पकड़ते इधर पकड़.
केक खा के जाना तुम. आ करो. Thanks for coming. रुको जरा, जाऊ नको हा. रतन इकडे, रतन का मोबाईल पकडा तू.
मला चारायला.
नाही, मी चार तुला. मित्रांनो, माझा हा मित्र आहे रतन दोनगो आणि खरं तर ह्यानेच मला यूट्यूबचं सुरू करायला लावलं आणि ज्याच्यामुळे आज 10,000 सबस्क्रायबरपर्यंत मी पोहोचलो आहे. ज्याचं त्याचं क्रेडिट ज्याची त्याला दिलं फार महत्त्वाचं आहे. काही लोक का असं करतात की ते काही कालांतरानं विसरून जातात, पण मी तसा नाही आहे.
एक नंबर.
हां, कारण आता 10,000 सबस्क्रायबर झाले तरी मी असंच कायम ठेवलेलं आहे. पुढे भविष्यात सांगता येत नाही, लाख झाले तर. चल बाजूला.
गजब बेइज्जती है.
चलो तर मित्रांनो, जसा की आपण बघितलेलं आहे, आज 10,000चं सबस्क्रायबरचं सेलिब्रेशन आपण केलं आहे आणि जोक्स अपार्ट, कारण खरं त्या मित्रामुळेच झालेलं आहे. मी असाच 10 वर्ष मी मराठी इंडस्ट्रीमध्ये घालवलेली आणि त्याच्यानंतर मला त्याने सांगितलं की भैया भैया तू असं काहीतरी यूट्यूबचं चालू कर आणि त्याने मला हे सुरू करून दिलं. चॅनेलही त्याने ओपन करून दिलं होतं आणि ह्याचं सगळंच क्रेडिट ह्या सबस्क्रायबरचं रतन दुनगोला जाते, हे मला ॲग्री करतो मी त्या गोष्टीबद्दल. आणि लवकरच तुम्हा सर्वांच्या आशीर्वाद प्रेमाने 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण होतील हेच अपेक्षा व्यक्त करतो आणि धन्यवाद. आणि व्हिडिओ जर आवडला तर मित्रांनो प्लीज जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असंही तुम्ही नेट बघताय, असंही तुम्ही व्हिडिओ टाइमपास म्हणून बघताय, जाता जाता सबस्क्राईब पण करून जावा. धन्यवाद.